या पी डी एफमध्ये आपण संपूर्ण इथरेलचे महत्त्व, नैसर्गिक पानगळीनुसार इथरेलचे प्रमाण किती घ्यायचे आहे, त्याचबरोबर इथरेल फवारणी करत असताना काळजी कुठली घ्यायची आहे, ही संपूर्ण माहिती त्या पी डी एफमध्ये उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, Agro Kisan आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास मृग बहारातील डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. जे डाळिंब उत्पादक शेतकरी पुढचा आता मृगबहार घेणार आहेत, त्यांच्या डाळिंब बागा ह्या सध्या ताण अवस्थेमध्ये होत्या किंवा छाटणी पूर्ण झालेली आहे, इथरेल फवारणी बाकी आहे किंवा दोघंही छाटणी आणि इथरेल फवारणी दोघंही बाकी आहेत. जे डाळिंब उत्पादक शेतकरी पुढचा मृगबहार घेणार आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपण जर आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर शेतकरी मित्रांनो, काल सात मे आणि सहा मे रोजी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी गारपीट सुद्धा झालेली आहे. आणि ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी मृगबहारासाठी आपल्या डाळिंब बागा या तानावरती सोडलेल्या होत्या तर अशा डाळिंब बागांचा आता आता या पावसामुळे ताण हा निघून जाणार आहे. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी नैसर्गिकरित्या पानगळ झालेली असेल तर या पावसामुळे आता जमिनीमध्ये ओलावा तयार होणार आहे, वातावरणामध्ये सुद्धा आर्द्रता वाढलेली आहे. तर या वाढलेल्या आर्द्रतेमुळे आणि जमिनीमध्ये आलेल्या ओलाव्यामुळे जो काही डाळिंब बागेचा ताण निघून जाणार आहे, तर त्याच्यामुळे ज्या ठिकाणी नैसर्गिकरित्या पानगळ झालेली असेल तर त्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी आपण छाटणी केलेली असेल तर त्या ठिकाणाहून त्याच्या मागचे डोळे हे फुटायला सुरुवात होणार आहे. तर त्यामुळे मित्रांनो, अशा डाळिंब बागांमध्ये ज्या ठिकाणी आपली नैसर्गिकरित्या जवळपास साठ ते सत्तर टक्क्याच्या पुढे पानगळ झालेली असेल तर अशा बागांमध्ये आपल्याला त्वरित इथरेलची फवारणी आपल्या डाळिंब बागेवरती करणे गरजेचे ठरणार आहे. जर आपण असं नाही केलं आणि त्या ठिकाणी जर डोळे फुटल्यानंतर जर आपण इथरेलची फवारणी केली तर त्या ठिकाणी ते डोळे जळण्याची शक्यता असू शकते आणि त्याचा थेट परिणाम हा आपल्याला येणाऱ्या मादी कळीवरती होऊ शकतो. तर त्यामुळे मित्रांनो, जर आपलीही डाळिंब बाग ताण अवस्थेमध्ये होती, साठ सत्तर ऐंशी टक्के जर नैसर्गिकरित्या ताण बसलेला असेल तर आपल्याला त्वरित या आलेल्या पावसामुळे आपल्याला त्वरित इथरेलची फवारणी करणे हे गरजेचे ठरणार आहे. ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांची अजून छाटणी ही बाकी असेल तर आपण आधी इथरेलची फवारणी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर छाटणी करून पुढचा बहार व्यवस्थापन आपल्याला सुरू करायचं आहे. तर मित्रांनो, इथरेलचं आपल्या डाळिंब बागेमध्ये महत्त्व काय आहे, नैसर्गिक पानगळीनुसार आपल्याला इथरेलचे प्रमाण किती घ्यायचे आहे. जर आपल्या डाळिंब बागेमध्ये साठ सत्तर टक्के नैसर्गिक ताण आलेला असेल किंवा तीस चाळीस टक्के नैसर्गिक ताण आलेला असेल तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला इथरेलचे प्रमाण हे आपल्या डाळिंब बागेवरती फवारणीसाठी किती घ्यायचे आहे, त्याचबरोबर इथरेल फवारणी करत असताना आपल्याला कुठल्या प्रकारची काळजी घ्यायची आहे या संदर्भातील संपूर्ण माहितीची पी डी एफ ही आपल्या Agro Kisan ॲप्लिकेशनमधील ज्ञान भांडार या विभागामध्ये उपलब्ध आहे. या पी डी एफमध्ये आपण संपूर्ण इथरेलचे महत्त्व, नैसर्गिक पानगळीनुसार इथरेलचे प्रमाण किती घ्यायचे आहे, त्याचबरोबर इथरेल फवारणी करत असताना काळजी कुठली घ्यायची आहे, ही संपूर्ण माहिती त्या पी डी एफमध्ये उपलब्ध आहे. जर आपण अजूनही आपले Agro Kisan हे मोबाईल ॲप्लिकेशन जर डाउनलोड केलेले नसेल तर माझी सर्वांना विनंती राहील की आपण हे त्वरित ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि त्यामध्ये जे काही ज्ञान भांडारमध्ये माहिती दिलेली आहे तर त्या माहितीचा आपल्या डाळिंब बागेमध्ये अवलंब करण्यासाठी आपल्याला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, जर आपण अशा पद्धतीने जर उपाययोजना केल्या, जर आपण मृगबहार धरणार असाल, आपली छाटणी आणि इथरेल फवारणी जर बाकी असेल तर या आलेल्या पावसामुळे आपल्याला त्वरित इथरेल फवारणी करून घ्यायची आहे, जेणेकरून जी काही बाग लीक होणार आहे तर ती लीक होण्यापासून सुद्धा वाचणार आहे आणि आपले बहार व्यवस्थापन हे पुढे सोपे होणार आहे. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जास्तीत जास्त आपल्या डाळिंब उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. आपण जर आपल्या Agro Kisan या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.